नमस्कार मित्रांनो, नावीन्यपूर्ण योजनेसाठी अर्ज हे चालू झालेले आहेत. मग जिल्हास्तरावरती असतील, राज्यस्तरावरती या योजना राबवल्या जातात. त्यामध्ये कुक्कुटपालन असेल, गाई म्हशी असेल, शेळी मेंढी पालन असेल, म्हणजे दहा शेळी एक बोकड एक हजार कुक्कुट पक्षी त्या ठिकाणी दिले जातात. म्हणजे चौतीस जिल्ह्यांसाठी ही नावीन्यपूर्ण योजना ही राबवली जाते. म्हणजे राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय अशा सात बाबींसाठी हे अर्ज चालू झालेले आहेत. त्यासाठी अर्ज करण्यासाठी तीन मे दोन हजार पंचवीस ते दोन जून दोन हजार पंचवीसपर्यंत ही मुदत असणार आहेत. म्हणजे एका ह्या महिन्याभरामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना अर्ज करायचे आहेत. हे अर्ज ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्यांना करायचे आहेत. म्हणजे मोबाईल ॲपच्या माध्यमातून किंवा ऑनलाईन त्या ठिकाणी संकेतस्थळावरती जाऊन आपण अर्ज करावायचा आहे. म्हणजे महा बी एम एस या जे काही ॲप्लिकेशन आहे त्यावरती अर्ज आपल्याला त्या ठिकाणी करता येतो किंवा जे काही पशुसंवर्धन विभागाचं जे काही संकेतस्थळ आहे ऑफिशियल त्यावरती तो आपल्याला अर्ज त्या ठिकाणी करता येतो. तर यासाठी गाई म्हशी पालन असेल किंवा शेळी मेंढी असेल यासाठी आपल्याला अर्ज करता येतो. म्हणजे दहा शेळी एक बोकड एक हजार कुक्कुट पक्षी हे राज्यस्तरीय जिल्हास्तरीय या माध्यमातून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिले जातात. तर ज्या शेतकऱ्यांनी पूर्वी अर्ज केलेला आहे, म्हणजे गेल्या वर्षी असेल, दोन वर्षापूर्वी अर्ज केलेला आहे, पण त्यांना अजून योजनेचा लाभ मिळालेला नाही, तर किंवा नव्याने अर्ज करायचा का, तर जर तुम्ही दोन वर्षापूर्वी जर अर्ज केलेला असेल किंवा गेल्या वर्षी अर्ज केलेला असेल तर तो अर्ज पाच वर्षासाठी तो ग्राह्य धरला जातो. म्हणजे पुढील पाच वर्ष तुम्हाला तोच अर्ज त्या ठिकाणी ग्राह्य धरला जातो आणि त्या योजनेचा लाभ तुम्हाला म्हणजे ज्यावेळेस तुम्ही त्या अटीशर्तीमध्ये बसाल किंवा ज्या पद्धतीने तुम्ही फॉर्म भरलेला असेल आणि तुमच्यासाठी ती योजना असेल तर तुम्हाला त्या पद्धतीने कॉन्टॅक्ट केलं जाईल आणि त्या योजनेचा लाभ तुम्हाला त्या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी अजूनही अर्ज केलेले नसतील किंवा त्यांना अर्ज करायचा असेल त्यांनी तीन मे ते दोन जून या एक महिन्याच्या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. आता यासाठी लागणारी कागदपत्रे असतील, यासाठी किती अनुदान आहेत याची सविस्तर माहिती म्हणजे यासाठी फॉर्म कसा भरायचा याची आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती त्या ठिकाणी पाहूयात. धन्यवाद.